बाय बाय कर इकडं, बाय बाय कर, बाय बाय बोल. लाईक करा मला, लाईक करा,
नीट हास.
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये कळवा मला काय आहे ते, चांगला वाटलाय काय. पार्वती पती हर महादेव सीताकांत स्मरण जय जय मंगलमूर्ती ganpati bappa बाप्पा बाप्पा.
मोरया. मोरया. मोरया.
आमच्या या गावाकडे पारंपरिक पद्धतीने ganpati उत्सव कसा साजरा करतो बघूया. ganesh chaturthi हे सण मोठा आहे. आपला सर्वांचा लाडका बाप्पा याचे आगमन झालेले आहे आणि त्याचे सर्व पूजा कशी करतो आम्ही बघा आमच्या पद्धतीने. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे पूजा करण्याची. कोण थोडक्यात करते तो कोण एकदम. गावाकडे मात्र मजा खूप करतात गणपतीला. त्याच्यासाठी कोकणामध्ये भरपूर मजा येते गणपतीसाठी. गावाकडे कुठल्याही गावामध्ये जे ganpati मांडतात ते गावाकडे सर्व फॅमिली असते, त्याच्यामुळे खूप मजा येते, सर्व एकत्र असतात. आणि ganpati हा सण मोठा आहे. गणपतीला सर्वजण आपल्या आपल्या गावी जातात ganpati हा साजरा करण्यासाठी. ganpati मांडतो, खूप मजा करतो. आता पाहू शकता समोर मी आहे माझे, मी कुठल्या पद्धतीने पूजा करतो, जसे आमच्या पद्धत आहे त्या पद्धतीने पूजा करतो. आणि ganpati bappa तर सर्वांचा लाडका बाप्पा आहे, त्याच्यासाठी तुम्ही कमसे कम सबस्क्राईब लाईक करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला काय आवडत असेल तर. आता मी कसा नवीनमध्ये आहे, नवीन ब्लॉग ब्लॉग आहे, त्याच्यामध्ये थोडा बोलायला तुटतोय, होईल असते असं सवय झाल्यावर तुमच्यासमोर येणार, थोडं थोडं ॲक्टिव्ह होत जाईल.
पप्पा इथे गणपतीचं पूजन करीत आहेत.
एस.
बोलत का नाही तू फक्त कर बोलत का पूजन कर.
टा ठेव.
या विनंती बोल का. बाय बाय कर, इकडं बाय बाय कर, बाय बाय बोल. लाईक करा मला, लाईक करा,
नीट हास.
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये कळवा मला काय आहे ते, चांगला वाटलाय काय. हा असं बोल सुनील, सुनील बोल.
तो कागद बसवतो नाना लाईटा लावतो.
पप्पाला संध्याकाळी मिसळ बनवायला सांगा
ए ठेव.
काय
हर्ष.
माझ्या येतात मिसळ पाव बनवा आपल्याला.
हम्म? हा?
मिसळ पाव बनवा
मिसल पाव
रात्रीला.
आपल्याला तेवढी हे नाही ना, माहिती नाही ना.
कधी बनवील
हे बघ, माहिती करून करून आम्ही जरा यूट्यूबला टाकतो, बघू लोक आवडतात का नाही समोरच्या व्यक्तीला.
तुम्ही बघतच नाही, त्यांना माहितच नाही कसं बघायचं ते.
यूट्यूब ओपन करायचं नाही बघायचं.
मी बघते ते मी लाईक करेन कधी. सगळं बघते मी लाईक.
ए इकडं बघ ना, ए ए इकडं बघ ना.
तो होता तो चांगला नव्हता ना, नाही हाताने ना. नाही. मम्मी चला चला. हो. पप्पा.
पप्पा होय पप्पा. येतो काय म्हणतो तो? ए तो बघ.
तर गाईज, हा माझा घरातला ganpati मांडलाय. फक्त दीड दिवस आहे, दहा दिवसाचा होता ganpati, पण आमच्या घरामध्ये वडिलां वडील गेल्यामुळे मला काय दहा दिवस मांडता येणार नाही, त्यामुळे दीड दिवसाचाच ganpati आहे.
पहिला माझा दहा दिवस ganpati असायचा, पण आता मला दीड दिवस ठे ठेवला यावर्षी, कारण माझे वडील <clears throat> गमावले, त्याच्यामुळे मला दुःख आहे. त्याच्यामुळे मी फक्त दीड दिवसाचाच ganpati मांडतो आहे यावर्षी, कारण आताचाच आताच वडील आहेत जा नाही आहेत, म्हणजे गमावले आहेत. त्याच्यामुळे मला यावर्षी काही ganpati दहा दिवस मांडू शकत नाही, कारण थोडासा दुःखाचा सं दुःखाचा डोंगर आहे. त्याच्यामुळे ganpati मांडावं पण दीड दिवस मांडावा असं एवढे म्हणजे सर्वांचीच काय हे होती समस्या की दीड दिवस मांडावं, तर मी दीड दिवसच मांडतो आहे, नाहीतर माझा दहा दिवस ganpati असायचा. आणि घराचा आवारा छोटा आहे, एक रूम आहे, त्याच्यामुळे त्या रूममध्ये जागा कमी पडते. ganpati मांडले पण मखरच्या पुढे थोडीशी जागा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ घ्यायला काही जमत नाही, जेवढी आहे तेवढी दाखवतोय, कारण जागा अपुरी आहे. पाहू शकता जुन्या पद्धतीचा मखर आहे पडद्यांचा, जुनी पद्धत. बघ इकडं. हे बापा कर, हे बाप.
हॅलो गाईस, हा माझा ganpati.
काय दे खाऊ त्याला मग.
सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकरी परात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, आश्रमाचा पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव युगे अठ्ठावीस द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ जीवलगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती व साधू जनेती चंद्रभागे मध्ये स्नान जे करती दर्शन हेला मात्र होय मूर्ती केशवची नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जुलगा. जय देव जय देव. लवलकी विक्राळ ब्रह्मांडी माळा विषय कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा हेतून जन वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू शंकर गौरा.
पाहू शकता जागा किती कमी आहे.
जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेने विशाळा अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा कंठीचे उद्गान श्रीकंठ लीळा ऐसा शंकर शोभे उमा वेळाळा.
जागा कमी आहे. मंदिराच्या पुढंच बघा थोडीशीच जागा आहे.
जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू शंकर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन मै केले रामाचे अवचित हर सापडले एक अशुरपाण प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू शंकर गौरा. जय देव. पंचानन मनमोहन मध्यम सुखारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघु टिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू शंकर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गे वारी तुझे संसारी अनाथाची आंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाची वारी वारी पडलो आता संजीवनी. जय देव जय देव. त्रिगुणी पाता जैसी नाही काळी शंभे परंतु न बोले काही काळी विवाह करता पडलो प्रवाही हेतू भक्ता लागे असेल भारी. जय देवी जय देवी दिशा सुमती सोडवी सर्व ते तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न प्रसन्न होती निराशा देशापासून सोडी सोडी भाषा आंबे वाचून संपूर्ण विनाशा नर टिंगाला प्रपंच देशा. देवी जय देवी दिशा सुमती सोडवी सर्व ते तारक संजीवनी. जय देवी जय पाहिन कानन दीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे देवी लिंगन अनंत पूजन भावे वाणी त्वमेव त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव वाचा मनसेन्द्रियैर्वा बुधाच नामा स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं कृष्णं राम नारायण कृष्ण राम वासुदेव श्रीवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. ओम हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. पार्वती पते महादेव सीताकांत स्मरण जय जय राम. मंगल मूर्ती ganpati bappa
मोरया.
मोरया.
bapabapamorya.
मोरया.
काय केलं, सगळा संसार होता ना, तो सगळा घेऊन गेले. अगोदर सासू आल्यानंतर मी ताई तुम्हाला जे जे पाहिजे ते घ्या बोलत, त्याच्याकडे काय करायचं मला, पण मला काय प्रश्न होणार आहे का? मी आपल्या यांना घेऊन गेली. मला काय करायचं आणि परत काय करायला तयार नाही. मग त्याच्यानंतर परत गेलो, त्यांच्या अंगावर आले धावत, मला पैसेच टाका, माझे पैसे खाल्ले, माझ्या सासू पैसे खाल्ले.
टिळक रामदासा अंतर जय देव जय देव जय श्री शंकर आरती ओ वालो आरती ओ वालो शंकर गौरा जय देव जय देव गड भारी नवीन संसार अनाथाचे आंबे करुणा विस्तार वारी वारी जन्म मरणाची वार भारी पडलो आता संकट निवार. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय तुझे सेना चारी संभे पंथ न बोले चारी पडले प्रवाही हेतू भक्ता लागे पावसे लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी प्रसन्न प्रसन्न होशील आशा देशापासून सोडी सोडी हो पाशा आंबे दुर्वा चूना कुंकुमी आशा नरहरी निर्धाला प्रपंच लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी. अंगणवाडी.